मराठी निबंध माझा आवडता छंद आजच्या युगात ज्ञान हे शक्ती आहे म्हणून वाचनाचे महत्व देखील खूप आहे मी वाचनाची आवड जोपासली आहे वाचनात माझा छंद आहे छंद म्हणजे अशी गोष्ट जी करायला आनंद वाटतो छंद पैसे कमवण्यासाठी नाही तर थकलेल्या शरीराला नवीन ऊर्जा मिळवण्यासाठी केला जातो काही छंद खर्चिक असतात तर काही कमी खर्चातही केले जातात वाचनात सर्वात कमी खर्चात जोपासला जाणार छंद आहे इंग्रजीत एक म्हण आहे रिडिंग सल्लाही देतात परंतु जर आपली निवड चांगली असेल तर वाचनाच्या पूर्ण आणि योग्य उपभोग आपण घेऊ शकत नाही अयोग्य सामग्री असलेल्या पुस्तके मी वाचत नाही महान लेखकांनी लिहिलेली ले ले पुस्तके माझ्या मेंदूला अधिक तीक्ष्ण बनवतात आणि विचार करायलाही चालना देतात मला जवळपास सर्व विषयांवरील पुस्तके वाचायला आवडतात आत्मचरित्र आणि तात्विक माहिती असलेली पुस्तके मला जास्त आवडतात याशिवाय मला प्रवासावरील पुस्तके वाचायला आवडतात ते मला संपूर्ण जग फिरवतात वाचनात व आनंद आणि ज्ञान दोघेही मिळतात जे मला खूप साऱ्या ठिकाणी मार्ग दाखवतात पुस्तकांनी मला नम्र बनवले त्यांनी मला वेगवेगळ्या लोकांना ओळखण्यात मदत केली आहे यामुळे वाचना माझा छंद बनलेलं आहे महान लेखकांची पुस्तके मला ज्ञान देतात जर मला एकदा वाचल्यावर पुस्तके समजली नाही तर मी ते पुन्हा पुन्हा वाचतो महान लेखकांची पुस्तके आपल्या ले प्रतिभेला आव्हान देतात आणि आपल्याला विचार करण्यास प्रवृत्त करतात एका पद्धतीने ते आपल्या मेंदूला चालना देतात खरोखरच पुस्तके आपली प्रिय मित्र आहेत ज्या व्यक्ती छंद पुस्तके वाचण्यास तो तो कधी एकटा पडत नाही शेवटी निष्कर्ष एवढाच आहे की पुस्तके वाचण्यास सर्वात चांगलाच छंद आहे या शंका नाही की पुस्तकांच्या किमती दिवसेंदिवस वाढत आहे पण आपण पुस्तके लायब्ररीमधून सुद्धा वाचतो वाचन करायला दुसरेही काहीही लागत नाही वाचनाची आवड मी भविष्यातही जोपासत राहील आणि तुम्हा सर्वांनाही माझा सल्ला आहे की तुम्ही पुस्तके वाचावीत